नमस्कार मंडळी, कोकणकर एस्केप सर्वने कोकणातून. मंडळी, रत्नागिरी साळवी स्टॉप स्वामी समर्थ सेवा केंद्र यांचं सव्वीसवं वर्धापन दिन एकोणीस पाच दोन हजार पंचवीस आयोजित केलं आहे. या तुम्ही पण. चला, स्वामी समर्थ, जी स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामींच्या मठाचं प्रवेश गेट, भलं मोठं असं प्रवेश गेट आहे. इथून आत जायचं मठातून. रत्नागिरी साळवी स्टॉप नाचणे लिंक रोड स्वामी समर्थ केंद्र सव्वीसवा वर्धापन दिन आयोजित केला आहे. यानिमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. नक्की तुम्ही भेट द्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रत्नागिरी link road.